मंगळवार, 20 मे 2025. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, मी तुम्हास शांती देऊन ठेवतो. मी आपली शांती तुम्हास देतो. जसे जग देते तसे मी तुम्हाला देत नाही. तुमचे अंतःकरण अस्वस्थ अथवा भयभीत होऊ नये. मी जातो आणि तुम्हाकडे येईन असे जे मी तुम्हास सांगितले ते तुम्ही ऐकले आहे. माझ्यावर तुमची प्रीती असती तर मी पित्याकडे जातो म्हणून तुम्हाला आनंद वाटला असता, कारण माझा पिता माझ्यापेक्षा थोर आहे. ते होईल तेव्हा तुम्ही विश्वास ठेवावा म्हणून ते होण्यापूर्वी आता मी तुम्हाला सांगितले आहे. यापुढे मी तुम्हाबरोबर फार बोलणार नाही, कारण जगाचा अधिकारी येतो, तरी माझ्यावर त्याची काही सत्ता नाही. परंतु मी पित्यावर प्रीती करतो आणि पित्याने जशी मला आज्ञा दिली आहे तसे करतो, हे जगाने ओळखावे म्हणून असे होते. चिंतन. आजच्या शुभवर्तमानात येशू त्याच्या शिष्यांना त्याच्या निरोपाच्या वेळी शांतीची भेट देतो. तो कोणत्या प्रकारची शांती देतो? ख्रिस्ताची शांती आमच्या समस्यांपेक्षा श्रेष्ठ आहे. त्याची शांती फक्त आपल्या भल्यासाठीच आहे आणि तो चांगल्या गोष्टीद्वारेच आपल्याला शांती प्रदान करतो. आज या जगाचा शांततेकडे बघण्याचा दृष्टिकोन त्रास टाळणे आणि हिंसेपासून दूर राहणे एवढाच आहे. परंतु येशू जी शांती आम्हाला बहाल करतो ती आपल्याला भीती व चिंतावर विजय मिळविणारी आहे. या जगातील कोणतीही गोष्ट आपल्याला ख्रिस्ताच्या शांतीपासून दूर नेऊ शकत नाही. दुःख, यातना किंवा या जगाचा कोणताही धोका येशूची शांती आपल्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. तर आमचे अंतःकरण अस्वस्थ किंवा भयभीत होऊन द्यायची काहीच गरज नाही, कारण ख्रिस्ताची शांती अनंतकाळ आपल्याबरोबर आहे. या जगातील कोणत्या गोष्टीमुळे मी माझ्या मनाची शांती हरवून बसलेलो आहे? मी कधी ख्रिस्ताच्या शांतीचा अनुभव घेतला आहे का? माझ्या समस्यांपेक्षा प्रभूची शांती सर्वश्रेष्ठ आहे असे मला वाटते का?